मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी खंडेरायाचे गाणे म्हणत आहे. दळण दळीते गहू नवती बाजरी, दळण दळीते गहू नवती बाजरी, नेनंत माझा रागू निघाला ग हा जेजुरी, नेनंत माझा रागू निघाला ग हा जेजुरी. सकाळच्या प्रहरी वारा सुटला मंजूळ, देवा माझ्या मल्हारीची करा नदीला अंघोळ. जेजुरी जाण्याला घरधान्याची मोठी मुभा, माझा ग मल्हारी कडे पठारी राजा उभा. म्हाळसाबाई बोले देवा लिंगायत तुम्ही वाणी, लिंगायत तुम्ही वाणी, पिता धनगराचं पाणी. देवा बोलत मल्हारी म्हाळसा बानूला केली राणी, म्हाळसाबाईवरी भानू आणली चढाईची. म्हाळसाबाई बोले नाही पायरी चढू द्यायाची, एवढी जेजुरी गडाची लाडकी बानुबाई हिला मेंढीची आवड, खंडेरायाच्या गोदडीला घालती गैरेवड. मेंढी गहीची वाया जाईला ना खुरणखी, देव माझा मल्हारी माझं मेंढक जो सोनजुकी. सोनियाच्या ग पायी सळ मेंढी बाईच्या पाठीवरी, मेंढपाळ हिच दाजी वाकड्या ग काठीवरी. घोड्याचा बसणार माझ्या वाड्याला येतो पायी, देव माझ्या मल्हारीला माझ्या सख्याला गर्व नाही, तालीवाराला गर्व नाही. साखरेचा ग लाडू कसा तुपात ढळमळे, देव माझा ग मल्हारीचा जेवताना औषाचा घाम गळे. जेजुरी गडावरी काय बघा ती गव्हाला, देवा माझ्या मल्हारीला काड कोड पडल देवाला. जेजुरी गडावरी नवस करती जावा जावा, म्हाळसाबाई बोले उदबत्तीचे न झाड लावा.
जेजुरी गडावरी. नवस करती बहिणी बहिणी, म्हाळसाबाई बोले उदबत्ती चिन्ह झाडे दोन्ही. दळण दळीते गहू नवते बाजारी, नेनंत माझा रागू निघाला गा जेजुरी. नेनंत माझा रागू निघाला गा जेजुरी. नेनंत माझा रागो निघाला गा जेजुरी. बोल खंडेराय महाराज की जय.